मुंबई महापालिकेची निवडणूक अजून दूर असली तरी मुंबईच्या सत्तेसाठीची खरी लढाई आता पेटलेली. वरवर पाहता भाजप आणि शिवसेनेची शिंदे सेना युती मजबूत वाटते, पण आतमध्ये मात्र मित्र की प्रतिस्पर्धी असा प्रश्न असा उभा ठाकलेला आहे. जिथे शिवसेना जिंकली ती जागाही आम्हाला हवी असा थेट आणि आक्रमक दावा भाजपने केल्यानं शिंदे गटाची डोकेदुखीची ती वाढली. आजवर शिवसेनेचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या वार्डवर भाजप डोळा ठेवत असल्यानं ही केवळ जागा वाटपाची चर्चा राहिलेली नाही, तर शिवसेनेच्या अस्तित्वाची लढाई बनलेली. भाजपचा नवा फॉर्म्युला धक्कादायक. दोन हजार सतरा मधील बंडखोरी, नंबर दोनची मतं, जुनी आकडेवारी आणि लोकसभेचे गणित पुढे करत भाजप नेते थेट शिवसेनेच्या जिंकलेल्या जागांवर दावा ठोकतोय. दुसरीकडे शिंदेसेना म्हणते प्रभाग बदलले, काळ बदलला, लोक बदलले, मग जुनी गणितं कशी चालते? युतीत असताना एकमेकांवर विश्वास नसेल तर ही युती टिकणार तरी कशी? आणि म्हणूनच एकनाथ शिंदेंची हालचाल आता वाढताना दिसते. दोनशे सत्तावीस वॉर्डमधील इच्छुकांची बैठक, शाखांना भेटी आणि वेगळा मार्ग निवडण्याचं संकेत. प्रश्न एकच आहे की मुंबईत भाजपचा अजेंडा चालणार की शिवसेना आपला किल्ला वाचवणार? मुंबईचा राजकीय भूकंप आता थांबायला तयार नाही. नेमकं काय झालं, कशावरून वाद पेटलाय, तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय sattepesatta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. मुंबई महापालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि शिंदे गटातील जागा वाटपाची चर्चा आता थेट संघर्षाच्या वळणावर येऊन ठेपली. वरवर पाहता ही युती टिकलेली दिसत असली तरी आतमध्ये मात्र अविश्वास, दबाव आणि राजकीय वर्चस्वासाठीची रस्सीखेच स्पष्टपणे जाणवते. जिथे शिवसेना जिंकली ती जागाही आम्हालाच हवी असा थेट संदेश भाजपने दिल्यानं शिंदे सेना बुचकळ्यात पडलेली असून मुंबईच्या सत्तेसाठीचा हा सामना दिवसेंदिवस अधिक तापत चाललाय. गुरुवारी दादरच्या वसंत स्मृती कार्यालयात होणारी भाजप शिंदे गटाची दुसरी बैठक ही केवळ औपचारिक चर्चा नसून भविष्यातील युतीचं भवितव्य ठरवणारी ठरू शकते. कारण भाजपने मांडलेला नवा जागा वाटपाचा फॉर्म्युला हा थेट शिंदे गटाच्या राजकीय अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. शिंदे गटाकडून दोनशे सत्तावीस पैकी किमान निम्म्या जागांची मागणी होत असताना भाजप मात्र केवळ स्वतः जिंकलेल्या जागांवरच नव्हे तर दोन हजार सतरा मध्ये शिवसेनेनं जिंकलेल्या अनेक प्रभागावरही दावा ठोकतीये. भाजपचा हा नवा पॅटर्न पूर्णपणे आकडेवारीवर आधारित असल्याचा दावा केला जातो. दोन हजार सतरा मध्ये भाजपने जिंकलेल्या ब्याऐंशी प्रभागांवर आपला हक्क कायम ठेवतानाच ज्या ठिकाणी बंडखोरीमुळे भाजपचा उमेदवार हरला पण भाजप उमेदवार आणि बंडखोरी उमेदवारांची एकत्रित मतं शिवसेनेच्या विजयी उमेदवारापेक्षा जास्त होती, अशा जागांवरही भाजपनं थेट दावा केलाय. याशिवाय अतिशय कमी फरकाने हरलेल्या जागा आणि दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपला आघाडी मिळालेल्या विधानसभा मतदारसंघातील प्रभागावरही भाजप आपले उमेदवार उभे करण्याच्या तयारीत आहे. म्हणजे असं झालंय की तुझं जे आहे ते माझं आणि माझं जे आहे ते माझं, असाच एकंदरीत हा फॉर्म्युला आहे. हा फॉर्म्युला कागदावर जितका तांत्रिक वाटतोय ना, तितका तो राजकीयदृष्ट्या आक्रमक देखील आहे बरं का मंडळी. कारण यामुळं शिंदे गटाकडे प्रत्यक्षात उरणाऱ्या जागा लक्षणीयरित्या कमी होतात. विशेष म्हणजे मुंबईतील छत्तीस विधानसभा मतदारसंघापैकी तब्बल आठ मतदारसंघात भाजपने शिंदे गटाला एकही जागा सोडलेली नाही. वांद्रे पश्चिम असेल, अंधेरी असेल, पूर्व पश्चिम, मागाठाणे, घाटकोपर पश्चिम अशा महत्त्वाच्या भागात शिंदे शिवसेनेला जवळपास शून्य प्रतिनिधित्व देण्याचा भाजपचा हट्ट हा युतीतील असमतोल ठळकपणे दाखवणार आहे. यावर शिंदे गटाने तीव्र आक्षेप नोंदवला आहे. दोन हजार सतरा नंतर मुंबई महानगरपालिकेच्या प्रभागांची पुनर्रचना झाली आणि त्यामुळं दोन हजार चौदा आणि दोन हजार सतराच्या आकडेवारीवर आजचा निर्णय घेणं चुकीचं असा ठाम मुद्दा जो आहे तो शिंदे गटाकडून मांडण्यात आला. बदललेली लोकसंख्या, स्थलांतर झालेली लोकसंख्या, स्थानिक प्रश्न आणि गेल्या दहा वर्षात झालेली राजकीय उलथापालथ लक्षात न घेता केवळ जुन्या आकड्यांवर आधारित जागा वाटप करणं अन्यायकारक असल्याचा दावा शिंदे सेना करते. यामध्ये आणखीन एक संवेदनशील मुद्दा म्हणजे मराठी बहुल भाग. दादर, माहीम, वडाळा, चेंबूर, वरळी यांसारख्या भागात शिवसेनेचा पारंपरिक प्रभाव राहिलेला आहे. मात्र याच भागात भाजपने शिंदे सेनेसाठी कमी जागा सोडल्यानं अस्वस्थता अधिक वाढली. शिवसेनेच्या बालेकिल्ल्यातच शिवसेनेला दुय्यम वागणूक दिली जाते अशी भावना शिंदे गटात उघडपणे व्यक्त होताना दिसते. या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनीही राजकीय हालचालींना वेग दिला. भाजपशी बोलणी अपेक्षेप्रमाणे न झाल्यास वेगळा मार्ग जो आहे तो अवलंबण्याची तयारी त्यांनी ठेवलेली आहे. हे आता लपून राहिलेलं नाही. गोरेगाव, दहिसर यांसारख्या भागात शिवसेना शाखांना दिलेल्या भेटी तसेच वांद्रे येथील रंगशारदा सभागृहात दोनशे सत्तावीस वार्डमधील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती हे केवळ संघटनात्मक कार्यक्रम नाही तर आम्ही स्वतंत्रपणे लढायलाही तयार आहोत असा सूचक संदेश यातून दिला जातो. खरं तर ही लढाई केवळ जागांची नाही तर मुंबईवर वर्चस्व कोणाचं याची आहे. भाजपला मुंबईत निर्विवाद नंबर वन बनायचंय तर शिंदे गटाला स्वतःचं स्वतंत्र जे अस्तित्व आहे आणि शिवसेनेचा जो वारसा टिकवायचा आहे त्यासाठी ही धडपड आहे. भाजपचा नंबर दोन आणि बंडखोर फॉर्म्युला हा राजकीय दृष्ट्या चतुर असला तरी तो युतीतील भागीदाराला दुय्यम ठरवणार आहे अशी भावना शिंदे गट व्यक्त करतो. आज होणारी बैठक ही केवळ चर्चा न राहता शक्ती प्रदर्शनाचं व्यासपीठ ठरण्याची शक्यता आहे. भाजप आपल्या आकड्यांवर ठाम राहतो की शिंदे गटाच्या अपेक्षांना काही प्रमाणात तरी समजावून घेतो यावर पुढील चित्र स्पष्ट होईल. मात्र एक गोष्ट नक्की आहे बरं का की मुंबई महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस ही फक्त निवडणूक राहिलेली नाही, तर महायुतीतील अंतर्गत संघर्षाचं रणांगण बनलेले आणि या रणांगणात कोण वरचढ ठरणार हे येत्या काही महिन्यात मुंबईचं राजकारण ठरवणार आहे. एकंदरीत भाजपचं कसं झालं माहिती आहे का, जे तुझं आहे ते पण माझं आहे आणि जे माझं आहे ते पण माझं आहे, अशी ही रणनीती जी आता पाहायला मिळते ती मुंबईच्या राजकारणामध्ये शिजताना आपल्याला पाहायला मिळेल. असो, येणाऱ्या दिवसात या सगळ्या घडामोडींचा उलगडा आपण करणारच होतो. बाकी मंडळी, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा sattepesatta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.